मंडळी नमस्कार. आज एक छानसा टॉपिक तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत, शेवटपर्यंत अवश्य बघा. काय आपल्या अवतीभोवती प्रचंड वेगवेगळे व्यवसाय आहेत, उद्योग आहेत, काहींच्या शेती आहेत, शेतीमध्ये प्रक्रिया उद्योग आहेत, पण काहींचे उद्योग खूप चांगल्या पद्धतीनं ग्रो करतायत, मोठे होत आहेत, काहींचे उद्योग हे डबघाईला आलेले आहेत. त्याचं प्रमुख कारण असं आहे की जो उत्पादित केलेला माल आहे तो ग्राहकांपर्यंत पोहोचत नाही आहे किंवा आपल्या मालाला योग्य बाजारपेठ मिळत नाही आहे. तर त्याच धर्तीवर आपण एक माहितीपट तयार करण्याची संकल्पना तुमच्यासमोर मांडतो आहोत. उद्योग तुमचा असेल पण त्याला विस्तारासाठी, वाढीसाठी काय गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी आपण करूया. तर काय करूयात, माहितीपट तयार करूयात. तुमच्या उद्योगाचा माहितीपट तयार करूयात. त्या उद्योगाची माहिती ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था करूयात. ती कशी, तर आपले लोकप्रिय चॅनल्स ज्याच्या माध्यमातून हे माहितीपट, तुमच्या व्यवसायाचे माहितीपट हे जनतेपर्यंत पोहोचतील, योग्य ठिकाणी पोहोचतील. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या या क्रमांकावरती संपर्क करायचा आहे, तुमच्या उद्योगाची माहिती द्यायची आहे आणि ती माहिती आणि त्या माहितीच्या आधारावर आपण व्हिडिओ स्वरूपात माहितीपट बनवणार आहोत. तर यासाठी तुम्ही उत्सुक असालच तर संपर्क करा आणि आपण या माहितीपट मालिकेचा भाग व्हा. धन्यवाद.